नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 28/2/2025, फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा दिवस. आजच्या दिवशी काय बाजारभाव निघालेला आहे आपण जाणून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस ही आवक ही कमी होत चाललेली आहे. भरपूर शेतकऱ्यांचा अंदाज पण होताच आहे की आता कच्चा कांदा येत आहे तर येणाऱ्या काळामध्ये आवक कमी होईल असाच प्रेडिक्ट होत आहे आणि सध्या तर आवक कमी होत चाललेली आहे. कालच्यापेक्षा परत एकदा आज 5 गाडींनी आवक कमी झालेली आहे आणि बाजारभावामध्ये परत एकदा बदल झालेला आहे. ते बदल कशा पद्धतीने झालेला आहे ते आपण व्यवस्थित या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण कांदाविषयक अपडेट आपण वेळोवेळी देत असतो आणि लगेचच आपण येणाऱ्या काळामध्ये मार्च महिन्यामध्ये काय बाजारभाव राहतील ते व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलमध्ये टाकणार आहे, ते तुम्ही जाऊन बघा. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 220 गाड्याची आवक झालेली आहे आणि आज पुन्हा फुरसुंगी काही वक्कल 30 रुपयापासून ते 32 रुपयापर्यंत काही मोजके वक्कल गेलेले आहेत आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 28 ते 2900 रुपये दरम्यान आज एक नंबर बाजारभाव विकला आहे. कालच्यापेक्षा परत एकदा 1 रुपयाने आज पुन्हा फुरसुंगीमध्ये वाढ झालेली आहे. आणि 2 नंबर बाजारभाव पाहिला असता 26 पासून ते 28 रुपयापर्यंत आहे. आणि आपले जे काही लाल कांदा आहे आज 24 पासून ते 26 रुपये दरम्यान एक नंबर विकला आहे. काही वक्कल 27 रुपये गेलेले आहेत. आणि जे काही पत्ती निघालेला कांदा आहे ते एक नंबर जो आहे ते 2200 रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि परत एकदा आज हरण्या गरवा कांदा जो आहे 35 रुपयाने विकला गेलेला आहे. काल 34 रुपये तर आज 35 रुपयाने विकला गेलेला आहे. तर हरण्या गरवामध्ये पण आज 1 रुपयाची वृद्धी झालेली आहे, चांगली वाढ झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मी वारंवार सांगत आहे हरण्या गरवा बाजारामध्ये चांगला विकला जातोय, त्याची बियाणे तुम्हाला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअपमध्ये तुम्ही मला मेसेज करा, तुमचं नाव, गाव, पत्ता, मोबाईल नंबर मला आणि मेसेज करत चला. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करत चला. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.